तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या व्हिडिओमध्ये. 2 दिवस मी काय आज व्हिडिओ टाकले नाही, कारण की माझं लक्षच लागत नाही व्हिडिओ टाकायला. मला कसं माहिती का, उगाच म्हणजे मी आधी कोणाच्या वाटेला जात नाही, मला उगाचच कोणी त्रास दिला मला अजिबात सहन होत नाही. तर मी आज सकाळी मुलाला शाळेत सोडायला गेले 10:30ला. 10:30ला सोडल्याच्या नंतर तिथून मी गेले बँकेत. बँकेतनं ATMला गेले. ATMमधून पैसे काढले, रूम भाडं द्यायचं होतं आणि जो सिलेंडर घेतला होता त्या सिलेंडरचे पैसे पण द्यायचे होते आणि माझी BC द्यायची होती. त्यासाठी मला ATMला जाऊन पैसे काढायचे होते. आणि मी आले, आले आणि रूम भाडं द्यायला गेले खाली. रूम भाडं दिल्यानंतर घरमालक मला, घरमालकीन म्हणजे मालक नाही, ते मालक गेले तिकडे रत्नागिरीमध्ये त्यांच्या गावी. तर मला मालकीन मला म्हणले की रूम खाली कर म्हणून. तर मी म्हटलं काय कारण रूम खाली करायचं नाही का, आज 13 तारखेचा महिना आहे, म्हणजे मी माझ्या मनाच्या मनात म्हणते 13 तारखेचा महिना आहे तर मी 3-4 तारखेलाच भाडं देते. कारण काय तर माझ्या मुलाचं लग्न आहे म्हणून. पण आज खाली त्यांच्या 4 बेडरूम आहेत, 4 बेडरूम आहेत, हॉल किचन वगैरे ते वेगळेच बरं का. 4 बेडरूम सोडून हॉल किचन वगैरे वेगळंच, तरी वरची रूम कशाला. मला ह्याच्या अगोदर मी काकांना म्हणलं होतं घरमालकाला की ऐक ना पिल्लू, रूम खाली करते म्हणून, म्हणजे मला रूम खाली करते म्हणून. तर म्हणजे 4-5 महिन्यापूर्वी, 5-6 महिन्यापूर्वी तर मला काका म्हणले जोपर्यंत तुला राहायचं आहे ना तोपर्यंत तू रूममध्ये राहू शकतेस, असे मला म्हणले. मी काय स्वतःहून तुला कधीच म्हणणार नाही रूम खाली कर म्हणून. आणि आज त्या बाईने, ते काका नाही आहेत पण त्या बाईने मला सांगितलं रूम खाली कर म्हणून, की मला एवढंच म्हणायचं सांगायचं आहे. आता कामानिमित्त प्रत्येकाचे नवरे लांब असतात बरं का. मी आज 3 वर्ष इथं राहते, 3 वर्ष राहते, पण एवढी प्रामाणिक राहते बरं का. सगळ्यांना माहिती आहे मला काय लक्ष लागलं तिला सांगितल्यावरती रूम खाली कर म्हणून. कारण काय तर मुलाचं लग्न आहे, मुलाचं लग्न ठरलं पण नाही, तिकडं तिची सासू एवढी सिरियस आहे. मी तर दोघा तिघांना म्हणलं असं असं, तर मला ती लोकं म्हणली की तू काही टेन्शन घेऊ नकोस, तशी लोकं लगेच दिसण्यात येतात, असं काय असेल तर बरं काय. आणि दुसरे एक काका मला ते मला म्हटले तसं जर असेल ना तर माझी रूम आहे, त्या रूममध्ये तू राहू शकतेस.
पण मला एवढंच म्हणायचं, हे चुकी आहे का, हे काय गुन्हा आहे का बाबा? काही लेडीजना राहावं लागते, जर त्यांचे मिस्टर लांब असतील कामानिमित्त तर राहावं लागतंय. पण एका बाईकडंच बिनकामाचं बोट का करतात लोक? मी आज 3 वर्ष एवढं चांगलं राहते, माझी मुलं आणि मी. मला व्हिडिओ बनवायचं नव्हतं, व्हिडिओ बनवायचं नव्हतं मला, पण मला ना सहनच नाही झालं या गोष्टी. जेवण पण नाही केलं, लक्ष लागत नाही माझं. माझं मन एकदम चलबिचल झालंय सगळं. तर मला घशाखाली माझ्या एक घास पण नाही उतरला बरं का. मला बिनकामाचा कोण त्रास देईल ना, त्याचं आयुष्य कधी चांगलं होणार नाही. माझ्या नंदेला पण कॉल केला मी, तिला पण सांगितलं, तर ती म्हणली मला घेऊ दे गावावरून, मग त्यांना विचार, त्यांना बोल, पुढचं पुढं बघूया. पण मला बिनकामाचं माझ्याकडं जर पोट केला तर मी इथं सगळ्यांना सांगितलं, जे प्रत्येक मालक आहेत त्यांना सांगितलं जाऊन मी मीटिंग बसवणार. म्हणजे तुम्ही आज प्रत्येक लेडीज जर अशी राहायला लागली की तिच्या मुलांसाठी, तिच्या लेकरांसाठी आमचं घर नाही असं नाही, आमचं घर आहे, पण मुलांच्या शिक्षणासाठी आम्हाला रूम भाडं म्हणजे भाड्याने राहावं लागतंय. भाडं तर देतोय, सगळं काय क्लिअर आहे, तरी लोक बोट करतात. म्हणजे मुलांना घेऊन राहणं एका बाईने चुकीचं आहे का? जे करतायत त्यांना कोण बोलत नाही, पण जे काहीच करत नाही त्यांच्याकडे बोट केला जातो. का बरं असं? मला जगू वाटत नाही हो. वेड्यासारखी बसले मी. एवढी बाई असली आहे ना मंदबुद्धीची. बस रे बस. आज मी 3 वर्ष जाते, 3 वर्ष तिला समजायला पाहिजे होतं कशी आहे कशी नाही. दुसऱ्याच्या बुद्धीने चालणारी आहे. अरे मी तसे लफडे केले असते किंवा काय केलं असतं आणि बोलला असतं, म्हणजे काही झालं असतं ठीक, पण काही कारण नाही, तर काहीच कारण माझं भेटलं नाही. म्हणून त्यांनी सांगितले मुलाचं लग्न आहे म्हणून. मुलाच्या लग्नाचं अजून काहीच कशात काही नाही आहे बरं का. रूम काय आपण पैसे देऊन राहतो, रूम काय ही नाही, कुठेही भेटेल. पण कसं आहे माहिती आहे का, एकदा लागलेला डाग पुसला जात नाही.
एवढा डोक्यावरती माझ्या ओझं झालं आहे ना, तुम्हाला काय सांगू. एकट्या बाईला, मी काही एकटी नाही, माझा नवरा आहे पुण्यामध्ये जॉबला, पण एकट्या बाईला जगू देत नाही हा समाज. का का कुठं जायचं, कुठं जायचं तिथं दोन मुलांना घेऊन. मी तिला एवढं पण म्हटलं रूम खाली करायचं, तर माझा नवरा पण इथं नाही की सामान शिफ्ट करा, हे करा, ते करा. माझं मुलाचं शिक्षण आहे, पण माझा आज व्हिडिओ करायला पण मन नाही बघा. आणि जे चॅनलवरती व्हिडिओ बनवते, हे करते ते करते, फालतूगिरी तर करत नाही आहे मी बरं का. 17 जणांवरती प्रेम होत नसतं, प्रेम एकावरतीच होतं आणि ते पण शेवटपर्यंत एकावरतीच, एकनिष्ठ. हे असलं मला नाही पटत बरं का. मी फक्त आत्तापर्यंत फक्त माझ्या मुलांचा विचार केला आहे, माझ्या मुलाच्या शिक्षणाचं, माझ्या मुलांचं कसं होईल ह्याचाच विचार मी करत असते. मला या गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे. मुलांना मी वडत ताणत, ऊन नाही ताण नाही. काल पण मी बघितलं, तुम्हाला पण दाखवलं कालचा व्हिडिओ. काल 5 वाजता घरी आले मुलाला घेऊन, त्याच्यानंतर पळत पळत तशीच गेले किराणा आणायला, किराणा भरला, तिथून आले. आणि तिथून आल्यानंतर मग टोल नाका आहे आमच्या इथं, त्या नाक्यातनं तिथं रिक्षापर्यंत आले. रिक्षावर तिथून मी अशी डोक्यावरती पिशवी घेऊन आले. कसे लोक आहेत बघा, सिलेंडरवरती चढत नाही तरी सिलेंडरवरती चढवते, कुणाला मदतीला बोलवत नाही या म्हणून. आणि मग दुखतंय दुखतंय, हे दुखतंय ते दुखतंय. आज एवढे सीझर ऑपरेशन आहेत. एवढा टेन्शन, एवढा टेन्शन, एवढा टेन्शन. बाईच्या वाटेला का. त्यामुळं व्हिडिओ येणार नाही 2 दिवस. माझी मनस्थिती चांगली नाही बघा व्हिडिओ टाकायची. स्वतःचं जेवणाकडं पण दुर्लक्ष, त्या बाईचं तोंड पण बघू वाटत नाही मला असलीचा. रूम मला कधी येतात त्याची वाट बघत बसले मी.
कष्टाने करून, कष्ट करून खाणं ते पण खाऊ देत नाही नीट.
Mama.